अहिल्यानगरमधील बुऱ्हानगर येथे अनुपमा शेखर देशपांडे यांच्या घरी गौरी गणपतीचं उत्साहात आगमन झालं. गणेशोत्सवात गौरी गणपती आगमनाला विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. अहिल्यानगरमधील बुऱ्हानगर येथील अनुपमा शेखर देशपांडे यांच्या घरी गौरी गणपतीचं पारंपरिक विधीपूर्वक आणि उत्साहात स्वागत करण्यात आलं. गणपतीच्या स्वागतावेळी धार्मिक पद्धतीने महिलांनी मंगलगीतांच्या गजरात वातावरण दुमदुमून टाकलं. पारंपरिक पद्धतीनुसार गौरी गणपतीची स्थापना करून विधिवत पूजा, महाआरती आणि विविध भाज्यांचा नैवेद्य अर्पण करण्यात आला. घरभर फुलांच्या माळा, रंगीत पडदे, पारंपरिक दिवे आणि रांगोळ्यांनी सजावट करण्यात आली होती. या आकर्षक सजावटीमुळे घरात आध्यात्मिक आणि मंगलमय वातावरण निर्माण झालं. तर महिलांनी केलेल्या सर्जनशील सजावटीनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. गौरी पूजनात महिलांचा विशेष सहभाग दिसून आला. तर नैवेद्य अर्पण, भजनं, आरत्या आणि सजावटीतून महिलांनी परंपरेला उजाळा दिला. अनुपमा देशपांडे यांच्यासह अपूर्वा देशपांडे यांनी देखील सजावटीत विशेष मदत केली. गणेशोत्सव आणि गौरीपूजनामुळे नातेवाईक, शेजारी आणि बांधव यांच्यात बंधुभाव वृद्धिंगत होतो. कौटुंबिक परंपरेतून येणाऱ्या अशा धार्मिक कार्यक्रमांमुळे समाजात एकतेचा आणि सामंजस्याचा संदेश दिला जातो, असं यावेळी उपस्थित महिलांनी सांगितलं. Bureau report, news today 24, Ahilyanagar.